खेळ पैठणीचा पहिला राऊंड पासिंग पास. या या हो, हो, हो. या वहिनीला मानलं पाहिजे. या वहिनी तुम्हाला ऍक्च्युली तुमचं काय झालं परत तुम्हीच बरोबर आहे. ते हुशार आहेत त्या. त्यांनी तुम्ही पहिलंच पण तुम्हीच आउट झालात, ट्रायल मध्ये पण या केल्या. चला बसून घ्या. ऐका, आता तुम्ही आउट झालात ना, टेन्शन घेऊ नका. दुसरा परत आपण एक राऊंड घेऊ. Yes yes definitely. अरे तुला पाहिजे, अरे कमिशनर दे मी तुला हे घे. फक्त आले कान तुमचे लक्ष ठेवा. रेडी? म्युझिक. पहिला खेळ आहे आमचा पासिंग पास. या. ओ, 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 ओ. अरे जबरदस्त. दळवी काकी एवढ्या हुशार आहेत ना, भाभीजी मस्त या दोघींच्या मध्येच आहेत. चला, जे जे झाले ते साईडला व्हा. अभी सेकंड में राऊंड में बुलाता हूं. हे तुम्ही पकडा. आता जसं जसं संख्या कमी होते तसं तसं तुमचं अलर्टनेस वाढला पाहिजे. म्युझिक. या. ओ हो हो हो, फेकलं, आउट झाला. तुम्ही फेकलं म्हणजे तुम्हीच आउट. जसा उंदीर येतो, उंदीर कसा फेकतो आपण साईडला, तसं बिचारा ते स्टिक फेकून दिले यांनी. चला, किती लोक गेले, किती लोक राहिले? तुम्ही आहेत ना? हे गेलं, ओके. आता दोनच ठेवा फक्त. हा, आता दोघी जर आउट झाला तर जेवढ्या उरणार त्या जाणार सेकंड फेरीमध्ये. Okay, all the best. थोडं डिस्टन्स फक्त ठेवा, नाही तर तुम्हाला कन्फ्युजन आहे. रेडी अर्णव? म्युझिक. या. बघूया कोण राहत आहे. आमच्या बिल्डिंग मधले ह्या दोघी जणी आहेत या गावातल्या. ओ ओ ओ, अरे देवा. त्याने घेतलं नाही, हुशार आहेत त्या. चला, तुमच्या बिल्डिंग मधले एक सेकंड फेरीला गेले आमच्या. तुम्ही पण आउट झाला. चला आता आपल्या ऐका, या तिघींची पूर्ण नाव लिहून घ्या. मी विनंती करेन, पासिंग पासचा हा सेम राऊंड आहे, पण या महिला या ठिकाणी बदली झालेल्या आहेत, महिला चेंज झालेल्या आहेत. बघूया या खेळामध्ये लवकर लवकर पास करा, कारण म्युझिक कधीही थांबू शकतं. हा, अर्जुनचं लक्ष फक्त इकडेच आहे. अर्जुन थांबायचं नाही. वहिनी आउट झाल्या, या वहिनी आउट झाल्या, आमच्या वहिनी देखील आउट झाल्या, तुम्ही देखील आउट झाले. चला, thank you so much. बसून घ्या. जेव्हा दुसरा खेळ असेल तेव्हा तुम्हाला परत बोलवलं जाईल. ठीक आहे, तुम्हाला ठीक आहे ना, तुम्ही आउट झाला का?
हा, ऐका, गॅप ठेवा फक्त, जास्त जवळ येऊ नका. Ready ready, music. Passing पासिंगचा खेळ आहे. हे सर्व खेळ आपण जे आता शूट करतो, या बघा, या बघा, अरे देवा, चेहरा दाखवा. अर्णव इकडे चेहरा दाखवा. म्युझिक संपलंय, थांबलंय. यांना तरी पण ह्यांनी दिलं, यांनी लगेच घेतलं. यांना वाटतं पैठणी वाटतंय ते. या चेहरा दाखवा जरा तुमचा. हाच तो चेहरा, हाच तो चेहरा, म्हणजे चेहरा बघा, चेहरा बघा, चेहरा दाखवा. हाच तो चेहरा यांना बाद केला. आता ह्यांचा चेहरा बघा. हा, ऑक्टोबर महिन्यामध्ये एप्रिल फुल बनवलं यांना. म्युझिक थांबलं इकडे, यांनी एक दिलं, यांनी पण लगेच यांना पास केलं. कळलं गेम कसं आहे? सिंपल खेळ आहे, काय टेन्शन नाही. कोण कोण आउट झालं? वहिनी तुम्ही आउट झालं. चला आता वहिनीला का आमच्या जितेंद्र जोशींच्या सौभाग्यवती आउट झाले. वहिनी सगळ्यांच्या चिठ्ठ्यांमध्ये नावं लिहा. प्रत्येकाने नाव लिहून द्या लकी ड्रॉ साठी, मोबाईल फोन साठी. ओके झालं? म्युझिक. हो हो हो, तुम्ही आउट झाला, तुम्ही टाकलात ते. काय झालं वहिनी? अरे डीजे अर्जुन कुठे गेला? गेला? अरे वहिनी किती हुशार आहेत. काय वहिनी, तुम्ही लगेच देऊन टाकायचं तिकडे, मागच्या मागे देऊन टाकायचं. त्यांनी मग कोणाला बात केलं माहिती आहे ना? चला, तुम्ही आउट झालात ना माऊली, बस ठीक आहे. आता किती लोक राहिले? किती लोक राहिले? हा, अजून एक आहे ना, तीन. तिसरं कुठे गेलं? हा बरं, अजून एकदा तीन बाद करतो, मग दोन बाद करतो. Okay, ready ready, music. या. आताच्या या फेरीमधल्या महिला सगळ्या हुशार आहेत बघा. कोणालाच कळत नाही कोणाच्या. अरे देवा, तुम्ही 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 माऊली तुम्ही आउट झाला. तुम्ही तुम्ही पण आउट झाला. माझे ऐका, मी लिंबू फिरवलाय. Thank you. जाऊ नका, कोणी नाराज होऊ नका. दुसऱ्या फेरीमध्ये तुम्हाला चान्स भेटेल. Thank you. कोण कोण आउट झालं त्यांनी बसून घ्या. ओके, आता फक्त एका टायमात दोनच बाद होतील आणि दोघी जण जातील दुसऱ्या फेरीमध्ये, सेमी फायनल डायरेक्ट. ओके, म्युझिक. या या. बघा किती अलर्ट आहेत या महिला.
या. ओ, अरे अर्जुन कुठे गेला? डीजे डीजे वाले बाबू गाणं माझ्या हे तुझ्या पोरांना सांगून ठेवा, वहिनीला आउट केलं. याला याला याचे पगार देऊ नका. हा चला, या दोघी जे जिंकल्या त्या दोघींचं अभिनंदन. तुम्ही जिंकलात ना, जिंकल्यांची नावं लिहून घ्या फक्त, त्या दोघींची नावं लिहा. चला, त्यांनी एक लाईन मध्ये बसा, ज्यांना खेळायचे त्या सर्व मैदानामध्ये या. एक लावणी होईल, एक लावणी होईल, लावणीनंतर मी परत खाली येतो. ओके, चला नाचा, गोल करा, लांब सरका, गॅप आहे, गॅप उघडा. या. 6 6 6 6 6 6 6 6 6 6. 6 जणींचा ग्रुप झालाय. तुमचा कुठे झालाय? पाचच झालं तुम्ही. चुकून झालं. हा? सहा सहा झाले फक्त, सिक्स. हा बरोबर आहे ना, ग्रुप झाले. सहा जणी आहेत म्हणजे ग्रुप झालाय. ओके, अजून कोणाला खेळायचंय का? कोणाला खेळायचंय? नाही नाही, कोणाला नाही खेळायचंय. चला चला, या पाच जणी आऊट झालेल्या आहेत, बसू शकता तुम्ही. आता आला तर तुम्ही खेळणार आहे? खेळतात नाही ग्रुपमध्ये? हा, आता परत ग्रुप बनवा. चला, मोठा ग्रुप बनवा. चला, त्या पाच जणी आऊट झाल्या बिचाऱ्या. मी चान्स देतो फॅशन शो मध्ये. नाचो. 7 7 7 7. अर्जुन, अरे वहिनीला भारी आहे.
वहिनी लगेच ग्रुप बनवला बघ, सोडत नाही. 7 ओनली 7 आहे. जी लोक ग्रुपमध्ये आहेत ते लगेच साईडला व्हा. आपल्याला ग्रुपमध्ये याचा तर घेतलं नाही तुम्हाला. हो, चेहरे लक्षात ठेवा यांच्या, यांनी तुम्हाला घेतलं नाही. या 7 जणांनी तुम्हाला घेतलं. ओके, 7 झालं, जास्त आहे. तुम्ही आता कसे आलात लगेच? नाही पण 8 नाही, 7 आहे. काय 8 आहे, कोण 8 आहे बोलतोय? मी फसवलं त्याला, याला या ग्रुप फसला. 7 झालं. 1 2 3 ग्रुप असा नाचो नाचो क्लॅप या. 4 4 4. देवा, अरे अर्जुन, या वहिनी त्या दोघींनी खेचलं तर डायरेक्ट बाहेरच गेलं. हे बघ, यांनी लगेच वेगळा ग्रुप बनवला. हो, कुठे त्यांच्या नांदा लागला तुम्ही, त्या घेऊन गेला. तुमच्या सोसायटीतलं कोण गेलं? एकट्या सोसायटीतले लोक मलाच मारतील, या बायका बसल्या तर मलाच मारतील. चला आता झाले ओके. चला, किती जणी आहेत? 4 जणी फक्त. या तुम्ही आउट झालात ना, हा मग तुम्ही बसून घ्या. चला आता एक ग्रुप मोठा करा. हा या, आता या, आता तुमचा एकत्र परत ग्रुप बनेल, मोठा ग्रुप बनेल. असू दे ना तुमचं, तर आता आपण इथं पार्सलिटी केलेलं नाही, त्याच्यात एकच ग्रुप बनवले. चला आता मोठा सर्कल घ्या, मोठा सर्कल. 7 7 7 7 7 जण आता बघा, 4 3 12 होते. आता 7 एकच ग्रुप बनणार आहे. हा या आले आले, 4 3 12 होते, 7 म्हणजे एकच ग्रुप बनणार होता. एकदा त्यांच्या ग्रुपमध्ये तुम्ही घुसला असत ना तर तुम्ही सगळे जिंकला असतात. हा डायरेक्ट घुसायचं. 3 म्युझिक स्टार्ट. स्टार्ट झालेलं आहे. बसून बसून रिंग तयार करा, पण तुमचं झालं की तुम्हाला उभं राहायचंय. रिंग कसं पण तयार करा, काही प्रॉब्लेम नाही, कुठलाही कलर म्हटलं थोडं झाले, फक्त तो रिंगच कंप्लीट.
असावं, क्लीन आणि नीट असावं, आम्हाला ते दिसेल असं चांगलं दिसलं पाहिजे. हा, पुढे या. ओके, एक झालेलं आहे, पुढे या. ओके, आता बघूया दुसरा कोण तयार करतंय. नाही, रिंगण व्यवस्थित तयार करा, अजून झालं नाहीये, वाकडं तिकडे आलेलं आहे, वाकडं आहे ते, वाकडं आहे. हा नाही, हे पण झालं. हलकस हलकस वाकडं आहे अजून पण, हे बघ, आणि लागलं नाही. या,
So it's like 1, 2 in the morning and
actually यांचं पहिलं झालं होतं, थोडा रिंग बेंड झाला होता, त्यांनी परत केला. 1 2 वरती सर, स्टेजवरती जाऊ नका. आता तुम्हाला जर उखाणा घ्यायचा असेल तर उखाणा घ्या. उखाणासाठी वेगळं गिफ्ट आहे, नाव घ्या, उखाणा घ्या. तुम्ही सेमीफायनल मधून आउट झालात, काय बोलायचंय? कुठल्या बिल्डिंग मध्ये राहता? इथे दादाने लिंबू फिरवलाय. हा घ्या. तुम्ही आउट झालात की आहेत? आउट झाला मग घ्या, शब्द बोला. मिस्टरांचं नाव लक्षात नाही? अरे देवा, एवढ्या लवकर मिस्टरांना विसरला? आहेत का? आलेत का? बघतायत कोणी? बघतायत? आहेत का? आले? आलेत? नाही आले? हा, नाही, पण ते आलेत का? तुमचे मिस्टर आलेत? कुठे होते? पण आता नाही दिसत आहे. ठीक आहे, असं काय हरकत नाही, बसा. चला, नेक्स्ट 4. हे ओपन करा, ओपन करा, हा ओपन करा, तुमच्या जवळ घ्या. हे तुम्ही ओपन करा, जवळ घ्या. उभा घेऊन आलात, जिंकासाठी झाल्यात त्या, म्हणून एक पहिला हातात ठेवलाय खाली. नाही नाही नाही, ओके ओके, नो प्रॉब्लेम. तुम्ही सर्व तयार आहात का? खाली बसून करा, वरती उभं राहून करा, ज्याचं पहिलं तयार होईल, जे दोन तयार होतील ते विनर्स, म्हणजे ते फायनल होतील. Okay, ready? 1 2 3, music. पूजा आता वरती येतो, हा वरती पूजा. बघूया कोण फायनलिस्ट आहेत. फायनलला 2 पैठणी आणि 2 गिफ्ट आहेत. टाळ्या. All the best. बघूया कोण फास्ट रिंग तयार करतोय. या वहिनी पुढे या. नाही, वाकडे वाकडे, आता सरळ झाला, आता सरळ झाला. वाकडं, हा झालं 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 झालं. हे बघा, यांचं बघा, ऐका. हो वहिनी, तुम्ही जिंकला, तुम्ही दोघे मागे या. ऐका, हे बघा, याला असं वाटतं काहीतरी जादू केलंय, एवढं वाकडं. कोणाचं आहे हे? कोणाचं आहे? तुमचं आहे.
आई, यांचं पण बघा, हे बघा, जादू केले, वाकडा झालेला आहे. Okay, thank you. आता आपण फायनलचा खेळ घेऊन येतोय. ह्या खेळ पैठणीच्या खेळामधला फायनलचा राऊंड आहे. दोन पैठणी आहेत, दोन गिफ्ट्स आहेत. मी स्पर्धकांना समजून सांगतो, जेव्हा म्युझिक ऑन होईल ना, ज्यांचं सगळे 12च्या 12 पडले तर तुम्ही विनर. तुम्ही लगेच समोर यायचं किंवा साईडला जायचं की बाबा माझं झालं, पडलंय. तुम्हाला कसं फील होईल ते की माझं राहिलंय कुठे, आम्ही ऑब्झर्व करतोच आहे, पण तुम्हाला पण ते फील होणार. सगळे जर पटकन होतील तो विनर. ज्या दोन फर्स्ट येतील त्या दोन्ही पण पैठणी. Three music. नाचो, हाता लावायचा, हाता लावायचा, हाता लावायचा, हाता लावायचा, वहिनी हाता लावायचा, धडधड नाही, असं हलवा. हा, हा, पडू दे, पडू दे, पडू दे, बघूया. एक तरी पडू दे, एक तरी पडू दे, एक तरी पडू दे. हलवा, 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 हलवा. हा, या. चलो पैठणी.
अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोपले मांडी उडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोपले मांडी उडी. हो.
या. अंगात आलंय, लाव ना.
अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
एक तरी पडू दे.
काठी येऊन जाऊन धरलंय.
एक पडू दे बाबा.
याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
Okay, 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 okay. Fevicol का जोड़ है, टूटेगा नहीं. गेम चेंज काढा, गेम चेंज काढा. चला, दुसरा गेम, दुसरा गेम. Ready, 1, 2, 3, start. वेळ सुरू झालेली आहे. 2 मिनिटांमध्ये चेहऱ्याला जास्तीत जास्त टीका जे लावतील त्या दोन महिला पैठणीचे मानकरी होतील. प्रतीक्षाची 2 मिनिटं ना, 30 सेकंद झाले, 30 सेकंद, 30 सेकंद झालेले आहेत. शेवटचा 1.5 मिनिट बाकी आहे. हिला खाली बसवा, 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 खाली बसवा, खाली बसवा. शूटिंग चालू आहे. खाली बसवा, खाली बसवा. 1 मिनिट झालेलं आहे, 1 मिनिट बाकी आहे शेवटचा. या ठिकाणी आदरणीय व्यक्तिमत्व शिवसेना.
उपनेते महाराष्ट्र आदरणीय विजयजी चौगुले साहेबांनी या ठिकाणी आगमन झालेले आहे. तुम्ही खेळा, बिंदास खेळा, तिकडे लावा, तिकडे मोजू आपण. शेवटचा 30 सेकंद बाकी आहे, शेवटचे 20 सेकंद. या ठिकाणी शिवसेना महाराष्ट्र उपनेते आदरणीय विजय चौगुले साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नगरसेवक आदरणीय अखिलेशजी मडवी यांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. संजयजी भोसले आपलं देखील या ठिकाणी स्वागत. शेवटचा 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, stop. Okay, stop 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 stop. बस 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 बस. ते साईडला घ्या, तुम्ही इकडे या. यांचा निर्णय लावा, जे तिकडे फक्त बघा, तुम्ही या साईडला. या ठिकाणी मंचावरती मी विनंती करेन की आदरणीय व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्या सर्वांचे स्पर्धक 26, 30, 26, आपले 16, 16. ओके, ठीक आहे. मग ऍक्च्युली कसं माहिती आहे का, आपल्याला दोनच स्पर्धक पाहिजे होते, ते फक्त पैठणीसाठी. तुम्ही ऍक्च्युली चौघ जण देखील फायनलिस्ट आहात, तुम्ही चौघही विनर्स आहात. फक्त काय असतो तो खेळ आकड्यांचा खेळ असतो, त्याच्यामुळे या दोघींसाठी जरा जोरदार टाळ्या. दोघींना मिळतात मानाची पैठणी आणि या दोघींसाठी पण टाळ्या तेवढ्याच अंगात आले. हा गेम मध्ये मजा आली होती. या चौघांसाठी जोरदार टाळ्या प्लीज.